शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतात पावटा आहे का? तर रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचे, नियोजन कसं करायचे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचे. मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे पावटा वरणा या पिकाची माहिती. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी या पावसाळ्यामध्ये पावटा पिकाची लागवड केलेली आहे आणि ह्या पावट्याचं भरघोस त्यांना उत्पादन काढायचे. लक्षात घ्या, वाल म्हणजेच बीन्स या सेगमेंटमध्येच येणारा पावटा कोणता आहे, तर हा आहे वरणा. याला आपण वरणा म्हणतो किंवा ह्या जाड शेंगा या देखील आपण म्हणू शकतो. एकंदरीतच 4 बिया यामध्ये लागलेल्या बघायला मिळतात. आणि सुरुवातीला सांगायचं झालं, याला बाजारभाव मिनिमम 100 रुपये किलो प्रमाणेच शेतकऱ्याला बघायला मिळतो. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी पावसाळ्यामध्ये ह्या वरण्याची पावट्याची लागवड केलेली आहे, याचं भरघोस उत्पादन तुम्हाला काढायचं असल्यास कशा पद्धतीने नियोजन करावं, तर सुरुवातीला आपल्याला झाड हे लागवड केल्यानंतर आपण झिगझॅग लावू शकतो किंवा अशा पद्धतीने मल्चिंग लावू शकतो. पण याच्यानंतर जास्त जबरदस्त फुटवा निघण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, फॉस्फरस युक्त खतांची ग्रेड याची मात्रा द्यायची. मग वरून फवारा किंवा पाण्यातून तुम्ही फवारू शकता. त्याचबरोबर ज्यावेळेस पावटा तुमचा हा फुलकळी अवस्थेमध्ये येणार आहे, या फुलकळी जास्त लागली पाहिजे आणि फुलकळीचं रूपांतर फळधारणेमध्ये म्हणजे शेंगांमध्ये झालं पाहिजे, यासाठी आपल्याला ॲमिनोफुल्विक असणारं टॉनिक याची वरून फवारणी देखील करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर फॉस्फरस युक्त ग्रेड ह्या पाण्यातून देखील सोडणं गरजेचं आहे, जेणेकरून खालून फुटवा होईल, जेवढा फुटवा तेवढी फुलकळी आणि जेवढी फुलकळी तेवढ्या शेंगामध्ये रूपांतर होतं. आता मात्र येतो विषय, ज्यावेळेस फुलकळी लागते आणि शेंगा भरणीचाही टाइम होतो, तर यामध्ये येतो किडीचा प्रादुर्भाव, अळीचा प्रादुर्भाव. मग कशा पद्धतीने नियोजन करावं, तर इमामेक्टिन बेन्झोएट याची देखील आपण फवारणी करू शकतो. त्याचबरोबर आपण नीम ऑइल याची देखील फवारणी करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या जे काय पावट्याच्या शेंगा आहेत तर ह्या काढणीला मिळतात. पण लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हा जो काय प्लॉट तुम्हाला दिसत असेल, आता ह्या प्लॉटमध्ये नेमकी कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, तर आता आपल्याला दिसते फुलकळी लागलेली आहे आणि शेंगाही लागलेली आहे, पण काही काही ठिकाणी आपल्याला इथं अळीने चावलेलं देखील दिसतंय. तर मग याच्यासाठी आपल्याला विशेष करून इमामेक्टिन बेन्झोएट याचीच फवारणी करणं गरजेचं आहे, तीही कमी स्वरूपामध्ये, जेणेकरून काय होईल, आणि यामध्ये जर नीम ऑइल घेत असाल तर निश्चित स्वरूपात झाड कडू पडणार आहे. झाड एकदा कडू पडलं, शिरकाव किडींचा अतिशय कमी प्रमाणामध्ये. आणि इथं पाहू शकताय, तुम्हाला दिसत असेल तर पानांवर अळी आहे, ही देखील अळी यामधून कंट्रोल होणार आहे, कारण ही अळी पानही खाणार आहे आणि त्याचबरोबर शेंगामध्ये देखील जाणार आहे. त्यामुळे आपल्याला योग्य ते नियोजन करणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो की शेंगा भरणी पाहिजे, जास्तही शेंगा लागल्या पाहिजे आणि आपण जमिनीमध्ये टाकलेली जी काय खतं आहे तर ही अपटेक देखील होणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला KMB आणि PSB या जैविक बॅक्टेरिया यामधून सोडणं गरजेचं आहे. तसेच आपल्याला फॉस्फरिक ॲसिड देखील सोडणं गरजेचं आहे.
हे सोडल्यानंतर आपटेक करण्याचं काम करतं, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढतं आणि जिथं जिथं अन्नद्रव्य आहे खाली त्या पांढऱ्या मुळ्या ओढून घेऊन तुमच्या पिकाला लागू पडतं. एकंदरीतच काय तर पावट्याची शेती का फायद्याची आहे तर ही अशा पद्धतीने आहे, कारण कमी खर्चिक भरघोस उत्पादन तुम्हाला ह्या पावट्या शेतीमधूनच झालेलं बघायला मिळणार आहे. त्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतात सध्याच्या घडीला पावटा म्हणजे हा वरणा आहे, वाल सेगमेंटमध्ये येणाराच, बीन्समध्ये येणाराच पावटा ज्या ज्या शेतकऱ्यांकडे आहे त्यांनी नक्कीच हे नियोजन करणं गरजेचं आहे. आणि वातावरणामधील होणारा बदल, हे ढगाळ वातावरण असेल, त्याचबरोबर शेंगांची सड वगैरे होणे, तर यासाठी आपल्याला कॅल्शियम बोरॉन वगैरे हे देखील देणं गरजेचं आहे. आपल्याला बोरॉनची कॅल्शियमची वरून फवारणी देखील जर केली असता निश्चित स्वरूपात तुम्हाला जबरदस्त रिझल्ट येणार आहे. एकंदरीतच तुम्ही पाण्यातून सल्फरही देणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जर का तुम्ही अशा पद्धतीचं नियोजन करत असाल तुम्हाला पावट्यातून भरघोस उत्पादन मिळणार, किलोला 100 रुपयाला बाजारभाव निश्चित स्वरूपात मिळणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आणि पावटा लावला असेल, कुठून आपली व्हिडिओ पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून आपली व्हिडिओ पाहता, कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.